श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर उद्या आहे हनुमान जयंती. तर आपल्या जीवनामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्यावरती असणारे ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या दूर करण्यासाठी उद्याचा खूप खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे उद्या होईल तेवढे शक्य होईल तेवढे उपाय हे आपल्याला करायचे आहे. बघा, पिंपळाच्या जे झाड असतं तर त्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती वास्तव्यास असते असं म्हटलं जातं. तर लक्ष्मी पुराणामध्ये ही गोष्ट आपल्याला आढळून येत असते. ज्यावेळेस पितृदोष आपल्या डोक्यावरती असतो तर त्यावेळेस कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश नाही येत नाही. घरामध्ये सतत कटकटी, भांडण, वादविवाद होत असतात. आणि जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली, नियमित आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर विष्णूंची आणि लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरावरती होत असते. तर उद्या हनुमान जयंतीला तुम्हाला माहीत असेल की पिंपळाचं जे पान आहे तर ते हनुमानाला अर्पण केलं जातं. आणि पिंपळाच्या पानावरती जर तुम्ही राम लिहून 11 पिंपळाची पानं घ्यायची आहेत, 11 पिंपळाच्या पानावरती तुम्हाला राम लिहायचं आहे. आणि ही जी माळ आहे तर जर तुम्ही हनुमानाला अर्पण केली तर तुमच्या मनातला जो काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत असते. तर बघा, आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातला जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. बघा, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेलाच हनुमंताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा हा जन्मोत्सव आपल्याला उद्या साजरा करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये हनुमान जन्मोत्सवाला खूप महत्त्व असतं. या दिवशी भगवान बजरंगबलीची उपासना केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळतेच, त्याचबरोबर सुख समृद्धीसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. आता या दिवशी अनेक भक्त उपवास करतात आणि उपासना करत असतात. हनुमंताच्या पूजेचे नियम थोडे कठीण आहेत, पण त्याचे पालन केल्याने देवाला प्रसन्न आपल्याला करता येते. यासाठीच हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कोणते काम निषिद्ध आहे तर ते थोडंसं आपण जाणून घेऊया. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे. या दिवशी हनुमंताचे ध्यान करावे. वामकुक्षी घेणे टाळावे. वामकुक्षी म्हणजे काय तर दुपारी झोप घेणे शक्यतो करून या दिवशी टाळावे. या दिवशी शाकाहाराचा अवलंब करावा, तसेच व्यसन करू नये, तसेच या दिवशी हनुमंताची उपासना करावी. हनुमंताच्या भंगमूर्तीची किंवा तसबीरीची पूजा करू नका. ती मूर्ती वाहत्या पाण्यात किंवा तुम्हाला आजूबाजूला जिथे कुठे विसर्जनासाठी जागा असेल तिथे तुम्हाला ती विसर्जित करायची आहे. नवीन मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे. हनुमंताची पूजा करताना पांढरे किंवा काळे कपडे घालून पूजा करू नका. त्याऐवजी लाल, भगवे किंवा पिवळे कपडे घालायचे आहेत. जर तुमच्या कुटुंबातील कोणाचा मृत्यू झाला असेल, सुतक चालू असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी उपवास किंवा पूजा करू नका. त्याऐवजी घरी राहून तुम्ही मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसाचे मनोमन पठण करू शकता. हनुमंताची पाद्यसेवा करू नका, कारण तो स्वतःला रामाचा सेवक मानतो. पाद्य पूजा करायची असेल तर श्री रामाच्या पादुकांची करा आणि हनुमंताची पूजा करून त्याला हरभरा डाळ, गुळ याशिवाय बुंदीचे लाडू, इमरती वगैरे तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकतात. तर अशा पद्धतीचे हे जे नियम आहेत तर ते उद्या आपल्याला पाळायचे आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर उद्या तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता पिंपळाच्या झाडाला तुम्हाला काय अर्पण करायचं आहे बघा, तर तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हलकंसं तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. शक्य झालं तर त्यामध्ये थोडंसं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि ते गव्हाचं पीठ थोडंसं थंड झालं की त्यामध्ये तुम्हाला साखर टाकायची आहे आणि 2 ते 3 बडीशोपचे दाणे तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. अगदी थोडंसं तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हे जी पंजिरी आता आपण तयार केलेली आहे त्यानंतर एक छान तुपाचा दिवा तयार करायचा आहे आणि आता ही पंजिरी आणि एक छान तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रथम पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पंजिरी आपण तयार केलेली आहे तर ही पंजिरी तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने पिंपळाच्या झाडाला आपल्याला ही गव्हाच्या पिठाची पंजिरी अर्पण करायची आहे. तर नक्की करा, याचे खूप छान अनुभव येतात. जीवनामध्ये जो काही पितृदोष असेल ना तर ही आपल्या घरातले जे पीठ आणि साखर असते जेवढे मुंग्या खातात ना तितकी आपली प्रगती जास्त होत असते, तितकी खूप खूप प्रगती आपली होत जात असते. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो खूप खूप प्रभावी आहे. हा उपाय करायला उद्याच्या दिवशी अजिबात कंटाळा करू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण काय करतो की पिंपळाचं झाड अशा ठिकाणी जातो की ज्या ठिकाणी त्या पिंपळाच्या झाडाची कोणी पूजाच करत नाही, तर अशा पिंपळाच्या झाडाखाली अजिबात चुकून सुद्धा जायचं नाही. एखादं असं पिंपळाचं झाड बघायचं की तिथे नियमितपणे एखादं कोणीतरी दिवा लावत असेल किंवा एखादं मंदिर असेल, त्या मंदिराच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे जाऊन त्यानंतर तिथे उपाय करा. कारण एखाद्या ओसाड जागी तुम्ही गेला आणि तिथे पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याचे फायदे न होता त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे अशाच पिंपळाच्या झाडाखाली जायचं जिथे नियमितपणे त्या पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते, नियमितपणे तिथे दिवा लावला जातो आणि त्यानंतर आपल्याला तिथे ही जी पंजिरी आहे तर ती अर्पण करायची आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला तिथे जप करायचा आहे आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला आणि हनुमंताला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता आहे तर ते दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, त्या पितृदोषातून आपली सुटका जर आपल्याला करायची असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची अशा पद्धतीने पूजा करा आणि नियमित रूपाने आपल्याला करायची आहे. एकदा आपण करणार आणि दुसऱ्या वेळेस आपण सोडून देणार असं करायचं नाही. आता प्रत्येक 15 दिवसाला बघा पौर्णिमा येत असते, तर प्रत्येक 15 दिवसाला तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करायला सुरुवात करा. बघा किती छान प्रभावी उपाय आणि किती छान प्रभावी अनुभव तुम्हाला येईल की घरामध्ये जो भांडण, कटकट, वादवाद होत होते तर ते कमी झालेले असेल आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची विशेषतः आपल्या घरावरती कृपा होत असते ज्या वेळेस आपण हे उपाय करत असतो. कारण माता लक्ष्मीला पिंपळाच्या झाडाची पूजा अतिशय प्रिय आहे. कारण का भगवान विष्णूंनी स्वतः भगवत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की मी स्वतः एक पिंपळ वृक्ष आहे. तर जो कोणी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करतो तर तो व्यक्ती, ती स्त्री माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून त्यांना सुटका मिळेल. त्याचबरोबर सर्व दोषातून सुद्धा सुटका मिळेल. आणि जर घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल तर त्यातून सुद्धा त्यांना सुटका मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.